आज आम्ही गोजूबावी या गावामध्ये आलेलो आहोत एम आय डी सी एरिया आहे बारामतीच्या लगत जे हे विमानतळ आहे इथं बघा आम्ही इथं येऊन उभं राहिल्यानंतर चार पाच मिनटाच्या कालावधीमध्ये जवळजवळ तीन ते चार विमानांची उड्डाणं एका पाटोपाठ एक इथं घेरट्या घालत आहे या वस्तीवरती खरं तर हे पंचशील नगर गोजूबावीमध्ये आम्ही आत्ता उभे आहोत आणि महाराष्ट्र शासनाच्या वतीनं होलार वतन सुथार वतन मातंगवतन आणि महारवत <coughs> यांच्या शेकडो एकर जमिनी या विमानतळासाठी आणि परत दुश्वान काय डॉग स्कॉड डॉग स्क्वॉडसाठी म्हणजे बारामतीचा विकास कुणीकडे चालला आहे तर एका बाजूला आकाशातून विमानं उडत आहेत आणि दुसऱ्या बाजूला दलितांची वतनाच्या जमिनी कवडी मोलामध्ये कवडी मोलामध्ये काही जागा कवडी मोलामध्ये घेतली तर बाकीच्या जमिनीवरती त्यांचा डोळा आहे आणि म्हणजे कुलंगी कुत्र्यांना खाऊ घालणं जोपासणं वाढवणं बघा आत्ता लगेच तिकड जातो आता लगेच आम्ही इथून वाहतूक आमच्यामधली विमान उडतं आहे थोरा मोठ्यांचे शौक या विमानातून ते केलं पाहिजे आम्ही त्याला विरोध असायचं काही कारण नाही पण आज या जमिनींच्या किमती जर बघितल्या तर ह्या याचा दर हा आकाशाला भिडलेला आहे खूप किमतीच्या या जमिनी आहेत आणि जे प्रकल्पग्रस्त आहेत ज्यांच्या जमिनी गेलेले आहेत त्यांना मोबदल्याचं सोडा पण त्यांना या प्रकल्पग्रस्ताचा दाखलासुद्धा मिळत नाही आणि उरलेली शेकडो एकर जमीन घशात घालण्याचा प्रयत्न या बारामतीचा विकास करणाऱ्या पवार ईस्ट इंडिया कंपनीनं या लोकांना देशधडीला लावलेलं आहे आता आमच्या माता भगिनी आहेत त्यांची आम्ही मनोगतं ऐकली आता बोलत असता असता बघा दुसरं एक विमान आता लगेच आलेलं आहे तेही बघा म्हणजे आम्हाला तुम्हाला सांगायचंही एकच आहे की इकडं माणसांना जगायला जगायला माणसं मोतद आहेत आणि दुसऱ्या बाजूला मात्र कशा पद्धतीचा विकास चालू आहे हे मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे काळूराम चौधरी आम्ही आमची सगळी मंडळी आम्ही इथं आलेलो आहोत म्हणजे वतनी जमिनी फक्त प्रकल्पांना कशा लागतात किंवा आपल्या पदाचा गैरवापर करून आपण या महाराष्ट्रामध्ये फक्त गोजूबावीच नाही <coughs> प्रत्येक शहराच्या ठिकाणी प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी या वतनी जमिनीच्या बाबतीमध्ये अशा पद्धतीचं गैरकारभार या महाराष्ट्रातल्या सत्ताधाऱ्याकडून झालेला आहे बरोबर मधील आणि बारामती तालुक्यातील मातंग समाज महार समाज रामोशी समाज टाकारी वतन सुतारांचं वतन किंवा बहुजन समाजाच्या सगळ्या ज्या जमिनी आहेत ह्या जमिनी बेकायदेशीर आम्हाला दहा हजार रुपयाचा रेट दिला आहे आणि ते दहा हजार रुपये पवार साहेब मुख्यमंत्री असताना खिल्लारीला भूकंप झाला म्हणून आमचं पैसे तुम्ही खिल्लारीला वापरलं चार वर्षानंतर आम्हाला बारा हजार रुपयाने रेट दिलेला आहे मग तुम्ही त्यावेळेस म्हणला होता की आमची लोक का कामाला घेऊ एक माणूस कामाला घेतला नाही जे कॉन्ट्रॅक्टवर होती त्यांना काढून टाकलेलं आहे आणि योड़, एवढं एवढी बेकारी तुम्ही आमची करत आहात चाल आणि तुम्हाला सत्तेवर सत्ता तर आम्ही दिलेली आहे आता आमच्या बापदानी तुम्हाला पवार साहेबांना मोठं केलंय आणि तुम्ही त्यांच्याच लेकरा बाळांना देशोधडीला लावताय या देशोधडीला लावण्याच्या विरोधात मी येणाऱ्या सहा डिसेंबरला अजित पवारांच्या घराच्या समोर या सगळ्या बारामती तालुक्यातील महार मांग होलार समाजाला घेऊन ब बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनाची पूजा सहयोग समोर करणार आहे आणि आमच्या जागेत आम्ही आता कसायला सुरुवात करणार आहे आमच्या जागेवर तुम्ही कुत्री आणताय आणि कुत्र्याचा मालक तू होणार तर ती चालणार नाही आम्ही मानचा आहे आणि ह्या देशाचं मूळचं मालक आहे एसटी एस टी ओबीसी मालक आहे या जो गोजोबावीचे ही मातांग बौद्ध आणि होलार सुतार ही वतनदार त्यांना गायरा नाव आणि त्यांना नोटीस देत आहे हे चालणार नाही एवढा एवढा महापाप या बारामतीत सुरू आहे केलेला आहे आणि याचा पडदापाश हा केसारांमुळे आज या ठिकाणी आम्ही करतोय सगळेजण मिळून या ठिकाणी करणार